नमस्कार, मी प्राध्यापक सुहास पाटील, प्रदेशाध्यक्ष, रयत क्रांती पक्ष, महाराष्ट्र राज्य. कृषी सिंचनाच्या खाजगी वापरासाठी उपसा सिंचन योजनावरील पाणीपट्टीचा जो दर आहे तो गेल्या 3 वर्षापूर्वी या शासनाने 12 पटीने पाणीपट्टी आकारण्याचा निर्णय घेतलेला होता आणि या आकारणीच्या विरोधात मी स्वतः त्यावेळेस तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे जाऊन त्यांना कृषी सिंचन वापरकर्त्यासाठी खाजगी उपसा सिंचन योजनावरील पाणीपट्टी वाढीव दरपत्रक रद्द करून पूर्वीच्या जुन्या दरपत्रकाप्रमाणे पाणीपट्टी दर आकारणीबाबतचं मी निवेदन दिलेलं होतं. आणि मी कपोले साहेबांकडे त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन सुद्धा या शेतकऱ्यांना जी वाढीव पाणीपट्टी आकारण्याचा निर्णय झालेला आहे या विरोधातही त्यांच्याकडे निवेदन मी दिलेलं होतं. त्या निवेदनामध्ये की वाढीव पाणीपट्टी त्यावेळेस ऊसाला आणि केळीला जुनी 732 रुपये वार्षिक आकारणीचा दर होता आणि तो 12 पट वाढल्यामुळे जवळजवळ 9072 रुपये तो दर बसत होता. आणि फळबागांना सुद्धा जुना 585 रुपये एकरी पाणीपट्टी बसत असताना वार्षिक 6825 रुपये पाणीपट्टी आकारण्याचा निर्णय तो घेतलेला होता. आणि अन्नधान्य व कडधान्य यांच्यासाठी वार्षिक 146 रुपये पाणीपट्टी आकारणीचा निर्णय जुना होता, परंतु तो नव्या निर्णयामध्ये 2880 रुपये ही पाणीपट्टी आकारण्याचा निर्णय शासनाने घेतलेला होता. या निर्णयाच्या विरोधात सर्व शेतकरी बांधवांनी सुद्धा आवाज उठवला आणि आम्ही रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून मी संपूर्ण राज्यभर याविषयी सातत्याने बोलत राहिलो. सोशल मीडियावरून आम्ही जाहीर सरकारला विनंती करत राहिलो. आणि आज जी कोल्हापूरला कालवा समितीची जी बैठक झाली आणि या बैठकीमध्ये वाढीव पाणीपट्टी आकारणीचा निर्णय हा रद्द झालेला आहे याची बातमी मला माजी मंत्री तसा आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सदाभाऊ खोत साहेबांनी फोनद्वारे कळवून सांगितलं. मग त्यावेळेस मला आनंद झाला की महाराष्ट्रातील सर्व तमाम शेतकऱ्यांना इथून पुढच्या काळामध्ये वाढीव पाणीपट्टी च्या रूपाने पैसे भरायची गरज नाही, जुन्याच पाणीपट्टीच्या आकारणीनुसार सरकारला पैसे भरावे लागतील. हा शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय फायद्याचा निर्णय झालेला आहे. म्हणून मी आजच्या बैठकीतील जे मंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित होते त्या सर्व बैठकीच्या उपस्थित असणाऱ्या सदस्यांचं मी अभिनंदन करतो आणि महायुती सरकारचंही मी अभिनंदन करतो की शासनाने शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हा आजचा निर्णय अतिशय हितावह घेतलेला आहे. धन्यवाद.